हजारो मराठा आंदोलकांचा मोर्चा घेऊन मनोज जरांगे हे सत्तावीस ऑगस्टला अंतरवाली सराटीतून मुंबईकडे निघालेत. दुसऱ्यांदा मुंबईला निघालेल्या जरांगेंसोबत जास्त लोक येणार नाहीत असे अंदाज बांधले जात असताना मनोज जरांगेंनी पुन्हा तशीच गर्दी खेचून आणली आहे. ठरल्याप्रमाणे पहिला टप्पा पूर्ण करून शिवनेरीच्या मातीचा टिळा कपाळी लावून जरांगे मुंबईकडे निघालेत. मुंबईत दाखल होता होता त्यांच्यासोबत लाखोंची गर्दी होण्याची शक्यता आहे. पण सरकार आणि जरांगेंमधल्या समन्वयाचा अभाव आता स्पष्ट दिसायला लागलाय. मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या काही प्रतिक्रियांमधून ही गुंतागुंत आणखी वाढण्याची शक्यता दिसते. यातला पहिला टप्पा म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असतानाचा आहे आणि दुसरा टप्पा हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना. शिंदेच्या काळात जरांगेंना वारंवार प्रतिसाद मिळत होता, त्यांच्या मागण्यांवर चर्चा होत होती, उपोषणस्थळी मंत्र्यांच्या गराड्यात बसलेले जरांगे दिसत होते. मात्र विधानसभा निवडणुकांनंतर चित्र बदललंय. देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री झाले. जरांगेंचं आंदोलन सुरूच राहिलं, पण त्याची धार कमी होते की काय अशी शंका उपस्थित व्हायला लागली. विशेष म्हणजे मनोज जरांगेंना भेटायला जाणाऱ्या मंत्र्यांची संख्याही कमी झाली आणि सरकारकडून जरांगेंना मिळणारा प्रतिसादही पर्यायानं कमी झाला. मनोज जरांगे यांनी चार महिन्यांपूर्वी मुंबई दौऱ्याची घोषणा केली. वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये जाऊन त्यांनी बैठका घेतल्या, पण जरांगेंची सरकारकडून म्हणावी तशी दखल घेतली गेली नाही. जरांगेंची मुंबईला निघण्याची तयारी सुरू झाली, बांधाबांध झाली. जरांगे दुसऱ्या दिवशी निघणार तेव्हा फक्त एक माणूस आला, अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक राजेंद्र साबळे यांनी आंतरवालीत जाऊन जरांगेंची भेट घेतली, पण जरांगेंना कन्व्हिन्स करण्यात ते फार यशस्वी ठरलेले दिसत नाहीयेत. अखेर जरांगे मुंबईकडे निघालेत. जरांगे शिवनेरीपर्यंत पोहोचले. पुण्याहून पुढे मुंबईकडेही त्यांनी कूच केली आहे, पण सरकारकडून समन्वयाचा विशेष प्रयत्न झालेला दिसत नाहीये आणि जे प्रयत्न झाले त्यालाही जरांगेंकडून प्रतिसाद मिळालेला नाहीये. ज्यांच्यावर ही सगळी जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे त्या राधाकृष्ण विखे पाटलांनाही फार समन्वय साधण्यात यश आलेलं दिसत नाहीये. राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगेंना मुंबईकडे निघण्यापूर्वी फोनही केल्याचं कळतंय, पण त्याचा विशेष फायदा झालेला नाहीये. विखेंनी स्वतः हे माध्यमांसमोर सांगितलंय. विखे काय म्हणालेत ऐकूयात.
ते वस्तुस्थिती तशी नाही आहे. खरं म्हणजे दुसऱ्या दिवशी ते या त्यांचा मोर्चा निघण्यापूर्वी मी त्यांना त्यांच्याशी बो माझं प्रत्यक्ष बोलणं झालं नाही, पण त्यांच्या सहकार्याशी बोलणं झालं होतं आणि माझी तयारी होती जाऊन त्या ठिकाणी, मी तयार आहे चर्चेला येतो. परंतु मी त्यांना म्हटलं की चर्चा करून जर आंदोलन थांबणार असेल तर त्या चर्चेला काही अर्थ राहणार आहे, अन्यथा चर्चा के चर्चा केल्याच्या नंतर जर पुन्हा तुमचं आंदोलनावर तुम्ही कायम असाल तर शेवटी तो तुमचा अधिकार आहे. सरकार सकारात्मक, आम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही काही गोष्टीचे निर्णय केलेले आहेत.
रात्री रात्र झाल्यानंतर मग परत त्यांचा काही निरोप आला नाही या संदर्भामध्ये. मग आम्ही मी तो काही परत विषय घेतला नाही. कालही आमच्या प्रवासाचा प्रयत्न होता की नगर जिल्ह्यातून जाताना त्यांना भेटावं, परंतु पुन्हा दुसरा एक विचार समोर होता की जर चर्चेमध्ये जर काही चर्चा मध्ये काही साध्य होत नसेल, कारण जरांगे पाटील मुंबईला जाण्यासाठी ठाम होते, तर मग मुंबईला गेल्यानंतर चर्चा करू असा मग मी विचार केला. त्यामध्ये आम्ही काही चर्चा करायला मी कधीच नकार दिलेला नाही आहे. आणि त्या त्या जरांगे पाटलांचा मला वाटतं गैरसमज झालेला आहे, कारण मला वाटतं कुठं मिसकम्युनिकेशन झालेलं आहे त्यांच्या लोकांच्या बरोबर. आणि मी जी चर्चा केली एक तर ती त्यांच्याबरोबर निरोप व्यवस्थित गेला नसला पाहिजे.
ऐकलत? चर्चेनंतरही तुम्ही मोर्चा थांबवणार नसाल तर चर्चा करणंच व्यर्थ आहे असा सूर राधाकृष्ण विखे पाटलांचा दिसतोय. दुसरीकडे मुख्यमंत्री फडणवीस यांनी जरांगेंच्या या आंदोलनावर प्रतिक्रिया दिली आहे. जरांगेंच्या ओबीसी प्रवर्गातून आरक्षण या मागणीला फार प्रतिसाद फडणवीसांनी दिलेला दिसत नाहीये. आम्ही ओबीसी समाजावर अन्याय होऊ देणार नाही असं स्पष्ट त्यांनी सांगितलंय. तसंच मराठा समाजाचे प्रश्नही आम्हीच सोडवले हे सुद्धा ते अधोरेखित करायला विसरलेले नाहीयेत. देवेंद्र फडणवीस काय म्हणालेत ऐकूयात.
माझी दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल. कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही. त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाही आहे. दोघांचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. त्यामुळे ओबीसी समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही. आणि मराठा समाजाने हे लक्षात घ्यावं की आम्हीच सोडवले आहेत सगळे प्रश्न, दुसरे कोणी सोडवले आहेत? सांगावं कोणी सोडवलेले आहेत? मराठा समाजाचे प्रश्न आमच्या सरकारशिवाय, म्हणजे मी मुख्यमंत्री असताना, शिंदेजी मुख्यमंत्री असताना तेव्हाच सुटले आहेत, बाकी कधी सुटले प्रश्न? आणि आम्हीच सोडवणार आहोत.
एकूणच या सगळ्या चित्रावरून आंदोलक आणि सरकार दोघंही आपल्या भूमिकेवर अडून आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाहीये. जरांगे मुंबईच्या वेशीवर आलेत. पहिल्यांदा ते जसे नवी मुंबईतून परत फिरले होते तसं यंदा त्यांना माघारी फिरणंही सोपं नाहीये. कारण माघारी फिरणार नाही याच शब्दावर आंदोलक दुसऱ्यांदा त्यांच्यासोबत मुंबईत आलेत. त्यामुळे जरांगेंवर सुद्धा प्रेशर असणार आहे. ऐन गणेशोत्सवात जरांगे मुंबईत येत आहेत. सरकारही त्यांना थांबवण्यासाठी चर्चा करण्याचे विशेष कष्ट घेताना दिसत नाहीये. परवानगी, अटी, शर्तींच्या मुद्द्यावरूनही वाद वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता जरांगेंच्या आंदोलनाच्या दृष्टीनं पुढचे काही दिवस निर्णायक ठरणार आहेत. या सगळ्या घटनांबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. Bureau report, Lokmat.